रुपये, वीस रुपये, एक आपली जर पंचवीस जमाना, तीस जमाना, हे जरी यायचे बंद झाले पन्नास घ्या तुम्ही. वरच घ्या. ए यार, तिकडे कोणी सांगितलं होतं तुला? बोला, किती झाले? बोला. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, बोला भाऊ, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, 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 बोलाच बाई, एकोणतीस, तीस, तीस, तीस रुपये मांडा या काठीवर. तेरा रुपये दोनशे, तेरा रुपये, चौदा, एवढ्या लांबून नाही. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, बोलाच भाऊ, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये मांडा.
चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये गवार, अठ्ठेचाळीस, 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 एक कमी पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो गवार, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये बोलत कोणला? एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ रुपये किलो गवार, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये मांडरी पोपट दरंदली रुपये कॅरेट वांग, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपयाला वांग, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला वांग, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपयाला वांग, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपयाला वांग, नव्वद, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपयाला वांग. काय झालं? एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा बोलायचं तुम्हाला, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा, पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये मांडरे.
मांडा धरण दिले तीन या काठीवर.
तीस रुपये, पंचेचाळीस रुपये मालभारी, पंचेचाळीस, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये केदार, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडरे. कोणाला मारायचं बडबडा बोला. एक एक कॅरेट पन्नास, तीस रुपये. भगवान भरीत भरीत, ए भगवान, ए रावत, पस्तीस रुपये बोलायचं लोखंड भाई, पस्तीस रुपये, चाळीस रुपये लोखंडे बाई कर रे. एक रुपये किलो दोडका, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो दोडका, तेरा. जाधव, ए जाधव, ए रवी, तुला बोलायचं का? त्या पाचच कॅरेट आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो प्रदीप, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो दोडका, एकवीस रुपये किलो, एकवीस तो नाही, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो. सारखं आहे, सारखं आहे. एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये दोडका माळी, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो दोडका, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, पाचच कॅरेट आहे बरं का. बावीस रुपये आकडे बाई, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये मांडरे. किती बाबा? बारा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये किलो बोलायचं तुम्हाला. तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये सीताबाई वायरा कर कर रे. आहे पंधरा रुपये, सत्तर रुपये किलो, अठरा रुपये, एकोणीस रुपये किलो भेंडी, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. नितीन पठारे तीन कर रे. पंधरा रुपये किलो, सोळा रुपये, सत्तर रुपये किलो, सत्तर रुपये इकडे गेले, आठ रुपये किलो दोघाचे, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये मांडरे. मुगड पंच्याहत्तर रुपयाला मुगड, ऐंशी रुपयाला मुगड, ऐंशी, ऐंशी रुपये, चाळीस मुगड आहे त्याच्यात, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपयाला मुगड, शंभर रुपयाला मुगड, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपयाला मुगड, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एक हटकर मांडण एक किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो काकडी, चार रुपये किलो, चार रुपये किलो काकडी, चार रुपये किलो, चार रुपये किलो, चार, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो काकडी, पाच रुपये किलो, पाच रुपये बोलत कोणला माळी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये, पाच रुपये जाऊन देऊ, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये किलो मांडरे. नितीन पाटरे.
किती? दीडशे रुपयाला वांग, दीडशे रुपये, दीडशे रुपये दोन्हीचा एक खटी बर का, दीडशे दोन्हीचा एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. वांग बघून घ्या, एक सारखं आहे सगळं. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपयाला वांग, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. फुलमाळी करणे दोन्ही पण त्याच्यातच. चाळीस रुपये, ठीक आहे, ए ठीक आहे, चाळीस रुपये उगता, चाळीस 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 रुपये, चाळीस रुपये उगता, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये उगता. बोलाय तुला कोबी पन्नास पन्नास रुपये, पंचेचाळीस चालू आहे, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ, पासष्ट रुपये, मांढरे पासष्ट, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास रुपये किलो, पन्नास, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो गवार, साठ, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, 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 दोन ठिकाणी बासष्ट, बासष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये किलो बोलायचं, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये मांढरे एक सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे रुपये, पावणे सहाशे रुपये, पावणे सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, सहाशे, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे बोलायचं तुम्हाला, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे, पावणे सातशे, पावणे सातशे, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये. केदार मामा मांढरे किती? एक केदार मामा वीस रुपये, बावीस रुपये किलो, एकशे तीस रुपये किलो लिंबू, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये लिंबू, एकशे पस्तीस रुपये किलो, एकशे पस्तीस, छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, ठीक आहे, एकशे छत्तीस, एकशे छत्तीस लिंबू, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये. रेखा मावशी मांढरे किती? उक्त तीस रुपये. दोडका अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा, अकरा रुपये किलो दोडका, अकरा, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा रुपये किलो. पोपट घ्यायचा का तुला? ए घ्यायचा आहे का? अकरा रुपये किलो, अकरा रुपये किलो दोडका, अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो दोडका, तेरा रुपये भाभी, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस रुपये, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. झाले तुला बोलायचं का रोख? वीस रुपये किलो जाधव, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये किलो, वीस रुपये. माल चांगला आहे, वीस, माल क्वालिटी भारी ना. वीस रुपये, वीस रुपये मांढरे. चल एक.
आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो मांडरे. चला.
तीन रुपये किलो, चार रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो. पटापटा उरका, उचकू नका, माल भारी आहे. दहा रुपये किलो माल भारी, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, अकरा अकरा रुपये, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा सुटायला सुद्धा पाहिजे. बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा बोला तुम्हाला, बारा, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा, चौदा रुपये होईल ना, चौदा रुपये, चौदा रुपये. असं बोललं म्हणजे होतं. पंधरा रुपये किलो, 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 पंधरा पंधरा रुपये किलो. चल यात लक्ष का इकडे इकडे भावे साठ रुपये, सत्तर रुपये. ओ इकडे भारी माल आहे. सत्तर. हे का म्हणणं केला काटा इकडं? चला चला भगवान.
आठ रुपये किलो, आठ रुपये किलो. बोलायचं कोणला? बोलायचं कोणला? मांडायला नाही, बोलायचं कोणला? दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये मांडरे. एक दहा तोंडे मा उक्ती पंचवीस रुपये उक्ती, पंचवीस रुपये उक्ती, पंचवीस रुपये उक्ती, पंचवीस रुपये उक्ती, पंचवीस रुपये उक्ती. अरे दोन रुपये किलो, तीन रुपये किलो. हे मोठी का बारीक आहे हो? तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन, चार रुपये किलो, पाच रुपये किलो,
दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, नाही छत्तीस रुपये. चौरे काय सांगते त्यांच्यावर ऐक ध्यान ठेवा. छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. तुमच्या नाही बरं कोणाचे आहेत? चाळीस रुपये परत घोटाळून. चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस, त्रेचाळीस. थोडी कसर आहे दोनची. त्रेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये. अरे
किलो, दहा रुपये काळी लवंगी, दहा रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये, तीस रुपये किलो काळी लवंगी, एकतीस, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, पन्नास रुपये किलो, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये किलो, त्रेपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, छप्पन रुपये किलो, सत्तावन्न रुपये किलो, अठ्ठावन्न रुपये किलो, हे साठ रुपये किलो, साठ, एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये, दोनच बॅगी आहेत, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो, बासष्ट रुपये किलो. हटकर मांजरे एक एकतीस रुपये बोलायचं का? एकतीस, बत्तीस, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये काळे मांजरे, काळेच ना काळे, दहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, फुलवर बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, बेटा द्या, बेटा द्या, बेटा द्या, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, अठरा, माल वीस रुपये किलो, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस,
मांड दहा रुपये. धरू नका, नीट बोला, धरू नका, धरलेली ती. गेला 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 अडीच रुपये नाही. एक
पंचवीस मान.
पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये.
अरे माग सारखं बरं थोडं. मान पस्तीस चाल.
तुला बोलायचं का? एक्केचाळीस रुपये. कायला चौरे मांड, एक आटकर मांड संपले. पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर रुपये.
आत्या.
गारुडकर मांडरे, शंभर रुपये शेकडा, अडीचशे रुपये मेथी, अडीचशे, तीनशे रुपये मेथी, तीनशे, साडेतीनशे रुपये मेथी, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे रुपये मेथी, सव्वा चारशे, साडेचारशे रुपयाला मेथी, साडेचारशे रुपये गावरान, साडेचारशे, पाचशे रुपये शेकडा, साडेपाचशे, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये बोलायचं, साडे सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये.
हा.
राठोड बाई एक मांडरे, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो गावरान, बारा, तेरा, चौदा, पंधरा, कारलं पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो कारलं, अठरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो मांडरे. लोखंडे बाई एक मान वीस रुपये सांगा. कारलं बारीक आहे. मिरची बोला दहा रुपये, वीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस, तीस रुपये किलो, एकतीस रुपये, बत्तीस रुपये किलो, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस, एकोणचाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस बाहेर येत, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पोपट धरून झाले के पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये किलो, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये किलो, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो काळी लवंगी, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो, पासष्ट, सहासष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट काळी लवंगी, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये मांडरे.
मांडी एखादी चाळीस.
रेखा मावशी एक मांड, रेखा मावशी एक रुपये किलो, पस्तीस रुपये किलो गवार, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये. हॅलो हॅलो रुपये, चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, छप्पन, पासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये किलो डीके मांडरे रुपये, सहा रुपये, दहा रुपये किलो, अकरा, बारा, पंधरा रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये किलो चक्कू, चक्कू येत सत्तर रुपये, सत्तर रुपये, अठरा रुपये किलो, अठरा, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो चक्कू, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, तिघाचे वीस रुपये झाले, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो.
मार चाळीस चाळीस चाळीस. अरे पासष्ट मार. पासष्ट. आ ते फोन बंद आहे ते.
तुला बोलायचं वीस रुपये किलो, वीस डिके, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, माल चांगला आहे.
मांडा वीस रुपयानी.
वीस रुपये माल चांगला आहे. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये.
मग पंधरा मांड.
ठीक आहे, दोन्ही मांडरे.
एक मांडी एक.
दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, बावीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस रुपये चवळी, सव्वीस, सत्तावीस चवळी, अठ्ठावीस रुपये सव चवळी, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये बोलायचं, अठ्ठावीस रुपये लाराला मांडरे, लाराला पंधरा रुपये, पासष्ट रुपये लिंबू, सत्तर रुपये लिंबू, पंच्याहत्तर रुपये किलो लिंबू, पंच्याहत्तर, ऐंशी. ए भैया, ए घोडेगाव भैया, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये किलो लिंबू, पंच्याऐंशी, नव्वद रुपये किलो लिंबू, नव्वद लिंबू, लिंबू घडक, नव्वद रुपये किलो लिंबू, नव्वद, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा रुपये किलो, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये किलो लिंबू, एकशे वीस, एकशे वीस रुपये गडाक मांजरे. एक आठ घे, आठ रुपये किलो फुलवर, आठ रुपये, आठ रुपये किलो. चला फुलवर, फुलवर, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो फुलवर, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवर, नऊ रुपये, नऊ, तुला बोलायचं का रे? नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवर, नऊ रुपये, नऊ रुपये कोरडे चला, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो फुलवर, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये. विखे, अरे विखे, विखे, फुलवर नऊ रुपये चालू आहे. नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये. रवी, ए रवी, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये किलो, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये मांडरे. चार रुपये किलो, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस रुपये किलो, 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 चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस रुपये कोरडे बाबा मांडरे. एक कोरडे मांड, एक सारखेच.